देशभरातील महिलेवर अन्याय अत्याचाराच्या घटना समोर येत असताना काही दिवसापूर्वी महाराष्ट्रातील बदलापूर, मुंबई, अकोला, पुणे, लातूर, नाशिक, पश्चिम बंगाल अशा इतर अनेक ठिकाणी मुलींवर अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत. त्यांचा निषेध म्हणून वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्था यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यासाठी यवतमाळ येथील जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनातून असा उल्लेख आहे की बदलापूर तसेच कोलकाता येथील घडलेली कृत्य हे मानवतेला काळीमा फासणारी असल्याने त्या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि येत्या पंधरा दिवसाच्या आत या नराधमावर खटला न दाखल झाल्यास वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्था महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडतील. या सर्व घटनेला महाराष्ट्र शासन जबाबदार राहील असे निवेदनातून जिल्हाधिकारी यांना म्हटले आहे. यावेळी संस्थेचे महिला जिल्हा सचिव शुभांगी जतकर, सुजाता शिर्के, अर्चना जतकर, संगीता गुंडाने, मंजू मेटांगे, सुषमा जाधव, प्रीती बुटके तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद मेटांगे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र बाहेकर, प्रफुल्ल देशमुख, संदीप निनगुरकर, नरेंद्र गजबे, मोरेश्वर मेश्राम, नितीन गोरले, राजेंद्र नखाते, किशोर खुजे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.